समोरच एक लहानगी गुलाबांचे गुच्छ विकत होती. नुकतेच खुडून आणल्यासारखे टवटवीत रंगबिरंगी गुलाब. आपल्याकडे येतात तसे माना टाकलेले नाही. लाल, पिवळे, गुलाबी, पांढरे. त्यांनी नजर आणि मन मोहून घेतलं. शेवटचा गुच्छ उरला. माझ्या हॉटेलच्या बेडरूममधील फुलदाणीतील प्लास्टिकच्या फुलांजागी किती छान दिसतील हे. मी पुढे झालो आणि म्हटलं, ये मुझे दे दो. तेव्हाच आणखी एक आवाज कानी पडला, गुलाब कैसे दिए? मी पटकन वळून शेजारी पाहिलं. गुलाबासारखीच सुंदर तरुणी उभी. ये साहब ने पहले मांगा था मॅडम, फुलवाली म्हणाली. कोई नहीं, इन्हें दे दो, असं म्हणत मी माघारी वळलो. शुक्रिया, जरूरत है तो आप आधे रख लीजिए, ती तरुणी म्हणाली. हा आवाज ओळखीचा वाटला. एकदा ऐकलेला आवाज मी सहसा विसरत नाही. प्रियंवदा? मी साथ दिली आणि तिने एकदम चमकून माझ्याकडे पाहिलं. कौन प्रियंवदा? आप कोई और समझ रहे हो मुझे. मेरा नाम प्रियंवदा नहीं है. एवढं बोलून ती वळली आणि आपल्या गाडीत जाऊन बसली. गाडी निघून गेली. अर्थात मी नंबर प्लेट लक्षात ठेवली होती. तिने कितीही नाकारलं असलं तरी तीच प्रियंवदा होती यात मला संशय नव्हता. इतक्यात किरण आणि विशाल तिथे पोचले. ये वेड्या, कुठे हरवलायस? किती फोन केले तुला, उचलत का नाहीस? मस्तपैकी रेस्टॉरंट मिळालंय त्या कोपऱ्यात, गर्दी पण नाही फार, चल लवकर, किरणने घाई करत म्हटलं. मोबाईल सायलंटवर असेल बहुतेक. आणि हो, मला ती सापडली, प्रियंवदा, मी म्हटलं.
प्रियंवदा? कोण बरे ही प्रियंवदा? अस्मादिक आणि मित्रवर्य तर धर्मेंद्रच्या शोधार्थ या पूर्वेकडच्या मोहिमेवर आले आहेत ना?
विशालने विचारलं. धर्मेंद्रच्या दिल्लीच्या फ्लॅटवर एक पुस्तक सापडलं होतं. ते प्रियंवदाने लिहिलेलं. ती एक शायरा आहे. तिचा या केसशी नक्कीच काही ना काही संबंध असणार, मी उत्तर दिलं. फक्त फ्लॅटमध्ये पुस्तक सापडलं म्हणून केसशी संबंध असेल असं कसं वेड्या? तू लिहिलेली पुस्तकं पण हजारो लोकांच्या घरात असतील. म्हणजे त्यांनी काही गुन्हा केला तर तुझ्यावरही संशय घ्यायचा का? किरणने आक्षेप घेतला.
बरोबर आहे तुझं, कारण मी तुम्हाला ते पुस्तक दाखवलंच नाही. दिल की बाते नावाचा कविता संग्रह आहे तो. आणि पहिल्याच पानावर प्रियंवदाचा ऑटोग्राफ आहे. स्वाक्षरी पार्कर पेनने केली आहे. शाईचा पोत पाहता तो ऑटोग्राफ वर्षभरापेक्षा अधिक जुना नसावा. मग धर्मेंद्र बेपत्ता होतो. त्याच्या लॅपटॉपवर दार्जिलिंगचं तिकीट सापडतं आणि मग प्रियंवदाही इथेच भेटते, हे कसं शक्य आहे? मी विचारलं.
बंधो चेतन, तुझ खात्री आहे का की ती युवती प्रियंवदाच होती? यापूर्वी कधी तिचे दर्शन झाले होते का तुझला?
नाही मित्रा, ती दार्जिलिंगला, आपण मुंबईत, कशाला तिचं दर्शन वगैरे होतंय. पण मी तिचे व्हिडिओ पाहिलेत, त्यात ती दिसत नाही. पण आवाजावरून मला 80% खात्री आहे की आता जी भेटली तीच प्रियंवदा असावी. अर्थात तिचं आणि आपलं एकाच वेळी दार्जिलिंगला असणं हा एक दुर्मिळ योगायोग सुद्धा असू शकतो, मी स्पष्ट केलं. योगायोगच असेल तो. एक कवयित्री कशाला कुणाला गायब वगैरे करत फिरेल. चला जेवून घेऊ, किरण म्हणाला. आम्ही रेस्टॉरंटकडे वळलो. रात्रीच्या पहाडी गारव्यात गरमागरम चिकन सूप भुरकण्याचा आनंदच काही और. भरपेट जेवण झालं. पुन्हा चालतच हॉटेलपर्यंत निघालो. उन्हाळ्यातही थंडी जाणवत होती. रहदारी आता बऱ्यापैकी आटलेली. उद्या एक कार भाड्याने घेऊन शोधाशोध सुरू करू असं ठरलं. सध्या प्रत्येक गोष्ट ऑनलाईन केली जाते. धर्मेंद्र दार्जिलिंगला आला होता, पण राहिला कुठे, कुणाला भेटला, पुढे कुठे गेला, जर त्याचा मोबाईल सापडला असता तर ही उत्तरं मिळवणं सोपं गेलं असतं. त्याच्या मोबाईल नंबरची कॉल हिस्ट्री मिळवली. त्यात दार्जिलिंगच्या घूम भागातील एका रिसॉर्टचा नंबर मिळाला. 2 एप्रिलला म्हणजेच धर्मेंद्र इथे पोचला त्या दिवशी त्याने या नंबरवर दोनदा फोन केला होता. अर्थात तो फोन रूम बुक करण्यासाठीच असणार. आम्ही त्या रिसॉर्ट स्टर्लिंगवर पोचलो. हे एक 3 स्टार महागडं रिसॉर्ट होतं. दिवसाचं भाडं 12,500 ते 15,000, जेवणाचे वेगळे. तिथल्या मॅनेजरकडे चौकशी केली. धर्मेंद्रचं नाव ऐकताच तो चिडला. म्हणाला, फ्रॉड था सर वो. एक हफ्ता स्टे किया था यहाँ पे, 1 लाख के ऊपर बिल बन गया, फिर अचानक से गायब, सामान भी नहीं था रूम पर. आपको मिल जाए तो हमें भी बता दीजिए, देख लेंगे उसको. आम्ही होकारार्थी मान हलवली. त्या आठवडाभराची CCTV footage तपासली. धर्मेंद्र सकाळी फार उशिरा हॉटेल सोडायचा, ब्रेकफास्ट करूनच निघायचा, मग थेट रात्रीच परत यायचा. महागडी विस्की, वाईन वगैरे रूमवर मागवायचा. त्याच हँगओव्हरमुळे सकाळी उशिरा उठत असेल. तो रिसेप्शन जवळ रोज वेगवेगळ्या भागांची चौकशी करत असे. काहीतरी किंवा कुणाला तरी शोधत असावा. प्रियंवदालाच तर नसेल.
पण तिचा आणि त्याचा काय संबंध? काही चाहते माथेफिरू असतात. आपल्या आवडत्या सेलिब्रिटीजना पाहण्यासाठी, भेटण्यासाठी ते काहीही करू शकतात. त्यांचा पिच्छा पुरवतात. धर्मेंद्रही असाच प्रियंवदाच्या मागावर आला असेल तर? पण बेपत्ता कसा झाला? काहीच कळत नव्हतं. एक चांगला गुप्तहेर कधीच तुटपुंज्या माहितीवरून निष्कर्षापर्यंत पोचण्याची चूक करत नाही. हे तर 100 वाटांपैकी कुठली तरी एक पकडून आपल्या मुक्कामापर्यंत पोचण्याची फोल अपेक्षा करण्यासारखं झालं. भरकटण्याचीच शक्यता अधिक. आम्ही आणखी तपास करायचं ठरवलं. प्रियंवदाच्या रूपात एक धागादोरा सापडला होताच. आणखी काही हाती लागतं का ते पाहायचं होतं. धर्मेंद्र जिथे थांबला होता त्या स्टर्लिंग रिसॉर्टच्या आसपासची restaurants, bar, wine shops, ATM वगैरे मध्ये जाऊन आलो. त्याचा फोटो दाखवून चौकशी करू लागलो. शक्य असेल तिथे CCTV footage सुद्धा तपासले. काही फुटेजमध्ये धर्मेंद्र दिसला, पण त्यावरून काही क्लू सापडेना. त्या रात्री मी हाक मारताच प्रियंवदाचं निघून जाणं अनपेक्षित नव्हतं. बऱ्याच सेलिब्रिटीजना आपली ओळख गुप्त राखणं आवडतं, त्यात काही चूकही नाही. प्रसिद्धीसाठी आपलं वैयक्तिक जीवन चव्हाट्यावर आणण्याची गरज त्यांना असते ज्यांच्याकडे स्वतःची कला कौशल्य नसतात. खऱ्या कलाकारासाठी त्याची प्रतिभाच ओळख बनते. त्यामुळे सध्या तरी प्रियंवदावर संशय घेऊन चालणार नव्हतं. उलट धर्मेंद्रच तिला स्टॉक करत इथवर आला आणि दुसऱ्याच कुठल्या तरी संकटात सापडला अशी शक्यता अधिक होती. दुसऱ्या दिवशी आम्ही एक जीप भाड्याने घेतली. रोज ब्रेकफास्ट करून बाहेर पडायचो, शोधाशोध करायचो आणि डिनरच्या वेळेला रिसॉर्टवर परत जायचो. किरणने आमची सोय दार्जिलिंगच्या अव्वल हॉटेलपैकी एकात केली होती. सुविधा तर चांगल्या होत्याच, पण उंचावर असल्याने दार्जिलिंगचं आणि दूरच्या हिमाच्छादित शिखरांचं विहंगम दर्शन व्हायचं. सकाळी सोनसळी प्रकाशात न्हाणाऱ्या त्या गिरीशिखरांना अर्घ्य अर्पण करूनच आम्ही बाहेर पडायचो. पुरेशी माहिती मिळत नव्हती, पण आम्ही निराश होणाऱ्यांपैकी नव्हतो. काम करता करताच दार्जिलिंगचं निसर्ग सौंदर्य, संस्कृती, खाणंपिणं यांचा जमेल तसा आस्वाद घेत होतो. प्रियंवदावरूनही माझं लक्ष हटलं नव्हतं. तिच्या गाडीचा क्रमांक माझ्या लक्षात होता. त्यावरून तपास केला असता ती गाडी दिल्लीचे प्रसिद्ध चहा व्यापारी अमनराय वर्मा यांच्या नावे रजिस्टर असल्याचं कळलं. त्यांच्याबद्दल थोडंफार सर्च केल्यावर त्यांना 28 वर्षांची एक कन्या असल्याचं कळलं. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर गेलो. आग्रा येथील नव्या स्टोअरच्या उद्घाटनाचे फोटो सापडले. त्यात अन्वी दिसली.
अन्वीच प्रियंवदा आहे याची खात्री पटली. इतक्या श्रीमंत घरातील एकुलती एक तरुण मुलगी, जी कवयित्री सुद्धा आहे, आपली खरी ओळख गुप्त राखण्याचा प्रयत्न करते यात काही नवल नव्हतं. सर्व मार्गच खुंटले आहेत असं वाटत असताना एक महत्त्वाची माहिती हाती लागली. गाड्या भाड्याने देणाऱ्या एका एजन्सीकडे चौकशी करण्यासाठी गेलेल्या किरण आणि विशालला धर्मेंद्रने एक बाईक आठवडाभरासाठी भाड्याने घेतल्याचं कळलं. पण आता त्याचा काहीच पत्ता नसल्याने ते चिंतेत होते. तो बाईक घेऊन पळून गेला असं वाटून एजन्सीने दार्जिलिंग पोलिसांकडे तक्रार केली होती. पोलिसांनी ट्रॅफिक कॅमेरे तपासले. बाजारातून तो घाटीकडे जाताना दिसला होता, परतला मात्र नाही. आम्ही त्याच रस्त्याने जीप घेऊन निघालो. बाजारातून शहराबाहेर हा रस्ता चहामळ्यांकडे जात होता. तिथे श्रीमंतांचे बंगले होते, पण दरम्यान उंच घाटी होती. इथून कुणी कोसळला तर थेट स्वर्गातच. धर्मेंद्रला दारूचा नाद होता हे त्याच्या हॉटेल मॅनेजरने सांगितलंच होतं. त्याच नशेत बाईक चालवताना स्वारी गडबडली तर नसेल. घाटीत अधेमधे काही दुकानं, धाबे वगैरे होते. आम्ही एका धाब्यावर दुपारच्या जेवणासाठी थांबलो. जेवणाची ऑर्डर दिली. तासभर तरी लागणार होता. तेवढ्या वेळेत काय करायचं? अचानक अस्मादिकांमधील गुप्तहेर जागा झाला. तो म्हणाला,
बंधो चेतन, अज्ञातवासी धर्मेंद्रने याच मार्गाने घाटीकडे प्रयाण केले होते तर तोही अशाच एखाद्या भोजनगृहावर श्रमपरिहार आणि क्षुधाशांतीसाठी घटिकाभर थांबला असेल असा अस्मादिकांचा कयास आहे.
अस्मादिकांचा काय आहे? किरणने गोंधळून विचारलं.
कयास आहे मित्रा, कयास आहे. सबब अस्मादिक या क्षुधाशांतीगृहाच्या यजमानांशी वार्तालाप करून मोहिमेशी निगडीत काही महत्त्वाचे हाती लागते का हे पाहण्याच्या विचारात आहेत.
विशाल पुटपुटला. मग जा की वेड्या, कुणी अडवलंय तुला? फक्त तुझी भाषा ऐकून धाबा मालक दरीत उडी घेणार नाही याची काळजी घे, किरण हसू दाबत म्हणाला. अस्मादिक मोठ्या ऐटीने काउंटरपाशी गेले आणि धर्मेंद्रचा फोटो दाखवून विचारू लागले.
नमस्ते व्यवस्थापक जी, क्या एक अत्यावश्यक कार्य में आप हमारी सहायता करेंगे? अस्मादिक पूछना चाहते हैं कि इस छायाचित्र में दिखने वाले व्यक्ति को आपने इसी स्थल पर इससे पूर्व कभी देखा है? कृपया ध्यान से देखिए महोदय, यह संदिग्ध युवक पिछले एक मास से अज्ञात है. यदि आप इसे ढूंढने में हमारी सहायता करें तो अस्मादिक आपके प्रति आजीवन उपकृत रहेंगे.
ही अतिशुद्ध हिंदी ऐकून धाबेवाल्याचे धाबे दणाणले. तोंडाला फेस आला. हिंदी में बोलो असं तरी कसं म्हणायचं?
कोणत्या भाषेत उत्तर द्यावं या चिंतेने थरथरणारी जीभ आवरून त्याने फोटोवर लक्ष केंद्रित केलं. घाटीतून जाणाऱ्या या महामार्गाकडच्या धाब्यावर रोज शेकडो लोक जेवून जायचे. सकाळी कोण येऊन गेलं ते संध्याकाळी लक्षात राहत नाही, तर महिनाभरापूर्वी आलेला माणूस काय लक्षात राहणार? पण डोक्यात गेलेली माणसं लक्षात राहतात. फोटो पाहताच धाबेवाल्याचा चेहरा रागाने लाल झाला. हाच तो मनुष्य जो महिनाभरापूर्वी बाईकवरून इथे आला होता. साध्या साध्या गोष्टींवरून त्याने वाद घातला. बिरयानी में नमक कम क्यों है? तंदूरी चिकन ठीक से भुना क्यों नहीं है? कोल्ड ड्रिंक पर 5 रुपए ज्यादा क्यों लगाए हैं? कितनी तकलीफें थी उसको. समझाने की कोशिश की, गाली गलौच हुई, फिर झगड़ा भी हुआ. तंदूर में रोटियां सेकने वाला बहादुर तो मारने के लिए दौड़ा था उस हरामी को, लेकिन बाकी लोगों ने बीच में आकर रोक दिया. पुलिस में कंप्लेन करूंगा ऐसी धमकी देकर वो चला गया, लेकिन फिर लौटा ही नहीं. धाबेवाल्या हरमीत सिंगने माहिती दिली. मी हे सगळं डायरीत नोंदवलं. नवीन ठिकाणी कधीच स्थानिकांशी वैर ओढवून घेऊ नये, पण बरेच पर्यटक अशी चूक करतात. भांडण टोकाला पोचून या धाबेवाल्याने आणि त्याच्या माणसांनीच धर्मेंद्रचा काटा काढला असेल तर? मी माझ्या संशयितांच्या यादीत त्यांची नोंद केली. जेवण बेचवच होतं, पण दर माफक होते. घाटातून अवजड वाहने चालवणारे ड्रायव्हर्स, क्लीनर्स ही यांची रोजची गिऱ्हाईकं. त्यांचे चवीपेक्षा उदरभरणाकडे अधिक लक्ष. तेव्हा फारशी कुरकुर न करता पुढे निघालो. आपण एक काम करायला हवं मित्रांनो. धर्मेंद्रचा आणि बाईकचा फोटो, बाईकचा नंबर यांचे पोस्टर बनवून पूर्ण दार्जिलिंगमध्ये लावूयात. कुणाला ना कुणाला नक्कीच काहीतरी माहिती असेल. गाडी चालवता चालवता किरण म्हणाला.
अलबत अस्मादिक सहमत आहेत या प्रस्तावाशी. यथोचित माहिती देणाऱ्यास दशसहस्त्र रुपयांचे इनामसुद्धा जाहीर करू.
विशालने म्हटलं. मी सुद्धा होकार दिला. घाटीच्याच मार्गाने चहामळ्यांकडे निघालो. इथे श्रीमंतांचे ऐसपैस बंगले, चहाच्या इस्टेट्स, काही ठिकाणी उंच दाट राने वगैरे होती. पहाडांवर ढगांमुळे ऊन सावलीचा खेळ चाललेला. आमची जीप संथ गतीने वळणावळणांचा रस्ता कापत आणखी उंचावर निघाली. कुठे चाललो होतो, का चाललो होतो ठाऊक नाही, पण बरं वाटत होतं. डोक्यात इतर विचारही होते. इथल्या प्रशस्त चहामळ्यांमध्ये किंवा शिखरावरच्या दाट रानामध्ये कुणी धर्मेंद्रचं अपहरण केलं किंवा हत्या केली असेल तर त्याचा पत्ता आम्ही कसा लावणार?
किरणने गाडी रस्त्याकडेला थांबवली. वाह, काय मस्त वातावरण आहे यार. कधी कधी वाटतं रिटायरमेंट नंतर आपण पहाडात असाच एक बंगला बांधून राहावं. स्नोफॉल बघत चहाचा आनंद घ्यावा आणि उरलेलं आयुष्य निवांतपणे जगावं, किरण म्हणाला.
अस्मादिकांचे मनोरथही असेच आहे बंधो किरण, परंतु अस्मादिकांना गिरीशिखरांवर नाही तर शांत समुद्रकिनारी आपल्या मनीचे राज्य वसवायचे आहे.
विशालने धूसर झालेल्या चष्म्याच्या काचा पुसत म्हटलं. आधी लग्न कर वेड्या, राज्य नंतर वसव. किरणने त्याची टांग खेचली. तेवढ्यात हॉर्न वाजला. समोरून एक कार येताना दिसली. वेग अगदी कमी होता. घाट रस्त्यावर ड्रायव्हिंगचा अनुभव नसल्यामुळे जपून चालवल्यासारखा. तेव्हाच आमच्या बाजूने एक टेम्पो भरधाव वेगाने पुढे गेला. रस्ता चिंचोळा होता. टेम्पो पाहताच गाडीने वेग आणखी कमी करून आपल्या डाव्या कडेला होण्याचा प्रयत्न केला. पण बेदरकारपणे टेम्पो चालकाने त्याच वेगात टेम्पो पुढे दामटला. तो गाडीला घासला गेल्याने ड्रायव्हरचं नियंत्रण सुटून गाडी रस्त्यावरून खाली चहाच्या मळ्यात शिरली. टेम्पोवाला न थांबता पुढे निघून गेला. आम्ही मदतीला धावलो. जवळ जाताच मी गाडी ओळखली. ही प्रियंवदाची कार होती. तीच चालवत होती. एअरबॅग उघडलेली. तिच्या डोक्याला दुखापत झाली असावी. डोक्यावरून खाली वाहणाऱ्या रक्ताने दुपट्टा भिजलेला. आम्ही पटकन तिला गाडी बाहेर काढलं. कपाळ फुटलं होतं. रक्त वाहू लागलेलं. आप ठीक हो जाएंगे मॅडम, अस्पताल चलते हैं. किसी को कॉल करना है? तिची शुद्ध हरपण्याआधी मी विचारलं. अस्पताल नहीं, हमारा बंगला पास में ही है. प्लीज अरविंद राय इस्टेट चलिए, त्रिलोकी डॉक्टर को बुला लेगा. एवढं बोलून ती बेहोश झाली. गाडी तशीच टाकून आम्ही तिला जीपमध्ये बसवलं आणि तिच्या मर्जीप्रमाणे इस्टेटवर घेऊन आलो. कलोनियल पद्धतीचा ऐसपैस बंगला, प्रशस्त अंगण. जीपचा हॉर्न ऐकून नोकर त्रिलोकी धावतच बाहेर पडला. त्याला घडलेलं सगळं थोडक्यात समजावलं. त्याने आम्हाला तिला बेडरूममध्ये ठेवायला सांगितलं. मग डॉक्टरांना फोन लावला. किरणने टेम्पोचा नंबर टिपला होता. पोलिसांना फोन करून त्याची खबर दिली. जखमेतून अधिक रक्त वाहून जाऊ नये म्हणून आम्ही काही प्रथमोपचार केले. त्रिलोकी प्रामाणिक नोकरासारखा आमच्या प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष ठेवून होता. 15-20 मिनिटातच डॉक्टर आले. आम्ही खोलीबाहेर गेलो. निघणार होतो पण त्रिलोकीने थांबायला सांगितलं.
रुक जाइए साहब, होश आने के बाद शायद मेमसाब आपसे मिलना चाहेंगी, तो म्हणाला. आम्ही थांबलो. मग त्याने आमच्यासाठी त्यांच्या मळ्यातील अव्वल प्रतीचा चहा बनवून उंची कपबशातून समोर ठेवला. पहिला घोट घेताच आजवर आपण चहाच्या नावावर काय पानसट पीत होतो याचा साक्षात्कार झाला. ये चाय इतनी अच्छी क्यों है? किरणने विचारलं. ये एक नंबर वाली चाय है साहब, जो ज़्यादातर विदेशों में बेची जाती है. यहाँ पर मिलती है वो 4-5 नंबर वाली होती है. इस चाय का दाम सोने के बराबर है. त्रिलोकीने रहस्य उलगडलं.
बंधो चेतन, आपणही इथे एक चहामळा खरेदी करावा असे अस्मादिक सुचवू पाहतात.
विशाल डोळे बंद करून चहा भुरकत म्हणाला. तेव्हाच डॉक्टर बाहेर आले. म्हणाले, अन्वी मैडम को होश आ गया है, आप मिल सकते हैं उनसे. घबराने की कोई ज़रूरत नहीं. टकराव की वजह से कनकशन हुआ था, ज़्यादा सीरियस नहीं है. मेडिसिन्स लिख कर रखी है, 2 दिन आराम करने के लिए कहिएगा. त्रिलोकीने सर्व समजल्यासारखी मान डोलावली. मग प्रियंवदाला भेटायला गेला. 2 मिनिटात बाहेर आला आणि म्हणाला, मेम साहब ने आपको अंदर बुलाया है. आम्ही आत गेलो. तिनेही मला पाहता क्षणीच ओळखलं. आम्ही बाजारात एकदा भेटलो होतो. आप सबका बहुत शुक्रिया. वक्त पर ना आते तो शायद ज़्यादा खून बहने से तबीयत और बिगड़ जाती. क्या आपका नाम जान सकती हूँ? तिने धीम्या स्वरात विचारलं. बिल्कुल, ये है मेरे दोस्त विशाल और किरण, और मेरा नाम है चेतन. हम तीनों जाने माने 9 घोस्ट डिटेक्टिव्ह एजन्सी का हिस्सा है. हे ऐकताच अन्वी आणि त्रिलोकी दोघे किंचित चमकले. तसं तर आम्ही गुप्तहेर आहोत हे ऐकून बहुतेक जणांची प्रतिक्रिया अशीच असते. तो डिटेक्टिव जी, आप दार्जिलिंग में कैसे और प्रियंवदा के बारे में कैसे जानते हैं? तिने सावरून विचारलं. एक केस के सिलसिले में आए थे. आपकी गजलें सुनता हूँ, दिल की बातें पढ़ी है. मैं खुद एक कवि हूँ. उस दिन बाजार में आपको आवाज से पहचान लिया था. मी काहीच न लपवता सांगितलं. तो फिर आप बहुत अच्छे जासूस है. हाँ, मैं ही प्रियंवदा हूँ, लेकिन यह जाहिर नहीं करना चाहती. उम्मीद है आप भी इसे राज ही रखेंगे. तो कहाँ ठहरे हैं डिटेक्टिव्ह साहब? तिने विचारलं. मी रिसॉर्टचं नाव सांगितलं. ते ऐकून ती म्हणाली, आपकी वजह से जान बची है हमारी. हर्ज ना हो तो हम मेहमान नवाजी करना चाहेंगे आपकी. क्या आप हमारे गेस्ट हाऊस में रुक सकते हैं? आमच्या शोध मोहिमेच्या दृष्टीने हे बरंच होतं. मी लगेच होकार दिला.
त्रिलोकीने सर्व सोय करून दिली. त्यांचं गेस्ट हाऊस आमच्या 3 स्टार रिसॉर्ट रूमपेक्षा कितीतरी पट राजेशाही आणि आरामदायी होतं. तो दिवस अन्वीने आरामातच घालवला. आम्ही मात्र रात्री आमच्या गेस्ट हाऊस बाहेर शेकोटी पेटवून थंडीचा आस्वाद घेत होतो. पहाडांची हीच मजा आहे. पूर्ण देश वैशाख वणव्यात होरपळत असताना इथे पारा दुपारी सुद्धा 15 अंश सेल्सिअसच्या वर जात नव्हता. त्रिलोकी ही आजची रात्र बंगल्यावरच थांबणार होता. शेकोटी भोवती आमच्या गप्पा चाललेल्या. अचानक तो म्हणाला, पहाड़ों में गुमशुदा होने वाले लोग अक्सर मिलते नहीं है बाबूजी. ऐसा क्यों त्रिलोकी? किरणने विचारलं. इथे तिथे पाहत त्रिलोकी कुजबुजत्या स्वरात म्हणाला, कहते हैं वो हिमदानव की शिकार हो जाते हैं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.